नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ना तांदळाचे पीठ आणि डाळवं वापरून चकली करणार आहोत. तर खूप सोप्या पद्धतीनं तुम्ही पाहू शकता आपली चकली किती छान झाली आहे ती आणि एकदम कुरकुरीत राहते शेवटपर्यंत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते सांगते. इथे ना मी तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ मी मोजलेलं नाही, आणखी तुम्हाला मोजताना सांगते परत. तर आपल्याला चार वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. त्या चार वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी डाळवं घ्यायचं आहे, अर्धी वाटी आपल्याला गरम तेलाचं मोहन घ्यायचं आहे नंतर त्यात टाकायला. नंतर आपल्याला हळद ना एक छोटे छोटे चमच्याने अर्धा चमचा घ्यायची. हळद जर जास्त झाली तर चकलीला कलर ना काळपट येतो. ओवा घ्यायचा एक छोट्या चमच्याने चमच्याभर, तीळ एक छोटी वाटी भरून, धने जिऱ्याची पूड, लाल तिखट ते दोन्ही पण तिन्ही पण एक छोटी वाटी वाटी भरून घ्यायचं. तीळ जरा कमी घेतलं तरी चालेल, कारण तीळ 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 ना असं तळ चकली तळताना तेलात गळलं खाली पडतं नंतर, म्हणून थोडं कमीच वापरायचं. तिखट आणि मीठ आपल्या चवीनुसार आपण वापरायचं, आपल्याला किती हवं आहे. पण एवढ्या पिठाला ना एवढं तिखट आणि मीठ पण ना मी आता एक सपट वा वाटीने ह्या छोट्या वाटीने घेते, कारण चार वाटी तांदळाचं पीठ आहे, मग तेवढं मीठ लागते माझा अंदाज एक. तर पाणी पण ना आता चार वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी डाळवं आहे, तर त्याच्यासाठी ना आपल्याला आता कोणतं तांदळाचं पीठ पाणी जास्त शोषून घेतं, कोणतं कमी घेतं, मग सुरुवातीला ना आपण अडीच वाट्याच पाणी गरम करून घेणार आहोत आणि परत लागल तसं वरवर गरम करून आपण टाकणार आहोत. तर सुरुवातीला ना आता हे पावसाळे दिवस आहेत, डाळ व्यवस्थित बारीक झालं नसतं, साधाळल्याने झालं झालं तर जरा म्हणून ह्याला फुल गॅसवर फक्त मिनिटभर गरम करून घेणार आहे. त्याचा काय कलर चेंज करायचा नाही आपल्याला, फक्त गरम करायचे. तर फक्त गरम करून घेते म्हणजे मिक्सरवरती व्यवस्थित बारीक व्हावं म्हणून. तर मी त्याला मिक्सरवर फिरवून पण घेतलं आणि आता ह्याला ना मी चाळणी वाटं चाळून घेते. आणि वरी निघालेलं असतं का ते पण डबल आपण आणखीन मिक्सरच्या भांड्यात टाकून ते डबल आणखीन चाळून घेऊ. आणि खूपच थोडं राहिलं ते बारीक होत नाही असं वाटलं आपल्याला तर नंतर आपण ते पण काही टाकून द्यायचं नाही. आपण रस्सा भाजी बनवताना त्यात वाटणामध्ये टाकायचं ते, म्हणजे ते घट्टपणा येतो आपल्या भाजीला. आपण क खोबऱ्याचं लसणाचं वाटण करतो का त्यातच ते टाकायचं वरचं राहिलेलं पण. तर आता हे जास्त आहे, मी आणखीन एकदा फिरविते आणि नंतर थोडं राहिलेलं टाकते. तर एवढं राहिले आता हे मी भाजीच्या वाटणात टाकायला बाजूला साईडला ठेवून देते एका वाटीत. तर आपण आता डाळवं भाजून बारीक करून चाळून घेतले. आता याच्यात नाही चाळलेलं तांदळाचं पीठ टाकूया. तर आता चार वाट्या तांदळाचं पीठ टाकूया, एक वाटी बा डाळव्यासाठी, आणि त्यात अर्धी वाटी तेलाचं मोहन मी गरम करायला ठेवले दुसऱ्या शेगडीवर आपल्या गॅसच्या एका, तोपर्यंत ते गरम होते कडकडीत तेल आपलं म्हणून. तर आता तांदळाचं पीठ टाकलं ना चार वाट्या की नंतर त्यात आपण जे मसाले घेतलेत का ते मसाले पण टाकूया. आणि तो तोपर्यंत आपण पाणी पण गरम करायला ठेवूया. आपण मळण्यासाठी आपल्याला जे पाणी हवं आहे ती गरम पाण्यातच मळायचं, म्हणजे आपली चकली ना अशी करताना तुटत नाही. थंड पाण्यात मळली तर त्याला चिकटपणा राहत नाही, मग ती चकली तुटते करताना. तर धने जिऱ्याची पूड टाकली, लाल तिखट, हळद नाही टाकली तरी चालते, पण मी थोडीशी टाकली, त्याने कलर ना आपल्या चकलीला असा जरा काळपट येतो हळदीनं. ओवा थोडासा हातावर हे करून टाकते म्हणजे वास छान यावा. तीळ टाकते.
हे कोरडी साहित्य आता सर्व टाकलेले मसाले एकदा मिक्स करून घेते आणि नंतर तेलाचं मोहन टाकते त्याच्यावर. तर एक चांगलं मिक्स करून घेतले मसाले. आता एक कडकडीत तेलाचं मोहन त्याच्यावर टाकते आणि सुरुवातीला लगेच हात घालायचं नाही, गरम असते. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं आणि थोडं एक पाच मिनिटांनी जरा ही झालं की नंतर हाताच्या साह्याने त्याला चांगलं असं हातावर घेऊन प्रत्येक तांदळाच्या पिठाला तेल लागलं पाहिजे असं हातावर चोळू चोळू त्याला तेल लावून घ्यायचं पिठाला. तर थोडं आता कोमट झालं आहे, मग आता मी हाताने असं त्याला चोळू चोळू तेल लावून घेते. तेलाचं मोहन टाकल्यामुळे आपली चकली अशी खुसखुशीत छान होते, कुरकुरीत एकदम. तर मी आता ना अडीच वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे चार वाटी तांदळाच्या पिठासाठी. पण परत आपण आणखीन एक वाटी नंतर मागून आणखीन गरम करून टाकूया, कारण कसं जसं लागेल तसं. आता को तांदळाचं पीठ किती पाणी शोषून घेतं ते काय आपण सुरुवातीला सांगू शकत नाही. आता हे हे ना अडीच वाटी आहे. आता हे पण मी थोडं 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 टाकते, एकदम टाकायचं नाही. जर आपलं पीठ पातळ झा झालं तर मग चकलीला आपल्याला काटे येत नाहीत आणि चकलीना खूप तेल असे शोषून घेते, म्हणून जास्त पातळ पण करायचं नाही. फक्त आपल्याला चकली आपली तुटून आणि व्यवस्थित करता यावी. जर तुटायला लागली आपली चकली करताना तर समजायचं की पाण्या घट्ट झाले आपलं पीठ. मग थोडंसं कोमट पाण्याचा, गरम पाण्याचा हात घ्यायचा आणि मऊ करून घ्यायचं पीठ आपलं. तर चकली व्यवस्थित पीठ झालं की चकली तुटत नाही करताना अजिबात. पण गरम पाणीच घ्यायचं ते परत वरून जरी टाकलं तुम्ही आणखीन पाणी. आता मला सर्व मिळून साडेतीन वाट्या पाणी लागलं, तुम्हाला चार वाट्या पण लागू शकतं किंवा तीन वाट्या पण लागू शकतं. आता तांदळावर असतं ना अवलंबून ते किती पाणी लागतं ते. असं काही नाही की मला साडेतीन वाट्या लागलं म्हणून तुम्हाला पण चार वाटी तांदळाच्या पिठाला साडेतीन वाट्याच पाणी लागेल. थोडंसं पावचा पाव वाटी कमी जास्त होऊ शकतं. तर आता मी हे मिक्स करून घेतले. आता हे गरम आहे म्हणून जरा वेळ लागायला असं हाताने त्याला असं गोळा करून घेते. जरा कमीच पाणी वाटायला मला, आणखीन पाणी बसतं ह्याच्यात, म्हणून मी काय करते आता आणखीन वाटीभर पाणी गरम करायला ठेवते आणि ते पण थोडं थोडं लागेल तसं टाकते. म्हणजे चकली क करता यावी, व्यवस्थित पडावी त्याची चकली. जास्त पण पातळ नाही पीठ करायचं आणि जास्त पण घट्ट नाही करायचं. घट्ट पीठ केलं की चकली करताना तुटती आणि जास्त पातळ पीठ केलं आणि त्याची चकली केली की त्याचे ना असे काटे होत येत नाहीत आपल्या चकलीला आणि चकली तेल जास्त शोषून घेते. तर तुम्ही पाहू शकता आता मी कसं मळते ते.
तर ही चकली ना शेवटपर्यंत कुरकुरीत राहते, अजिबात सादळत नाही ना काय ना, खूप मस्त होते, टेस्टला पण छान होते. पण ते करतानाच ना त्याचे तुकडे पडतात, म्हणून पीठ व्यवस्थित पाण्याचं प्रमाण आणि परत टाकताना पण हातावर व्यवस्थित घेऊन टाकावी लागते. तर मी दोन प्रकारे तुम्हाला दाखवते, एक असे परत करताना पण कशी करायची ती. तर मी ती वाटीभर पाणी गरम करून घेतलं, तर ती थोडं थोडं लागल तसं टाकून सर्व पाणी तेवढं लागलं मला. नंतर ते पण वाटीभर पण म्हणजे एकूण साडेतीन वाट्या पाणी लागलं मला चार वाटी तांदळाच्या पिठाला. तर मी सर्व पाणी टाकून मळून घेतले आणि हे पीठ झाकून ठेवायचं, असं उघडं ठेवायचं नाही, तर हवेनं आणखीन ते परत असं हे होतं, त्याचे तुकडे पडल्याने होतात, नंतर सुकल्याने होती चकली पण जास्त करून ठेवायच्या नाही, त्याचे पण तुकडे पडतात नंतर असं हवेने सुकलं की. तर म्हणून लागल तसंच घ्यायचा गोळा आणि लगेच झाकण टाकून ठेवायचं त्याच्यावर पिठावर असं. आणि कराय आणि चकली पण ना तुम्हाला आता किती तेल घेतले तुमच्या कढईत किती चकली बसते त्याच्यावर तेवढ्याच करायच्या, जास्त करून ठेवायच्या नाही त्या. मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून केल्यानंतर पण ते पोळपाटावर सुरुवातीला मी केल्यात, पण ते घेताना ना तुकडे पडायला लागले, सुकल्यावानी झालं म्हणून परत मी ना दोन दोनच तळल्या आणि दोन दोनच केल्या आणि दोन दोनच तळल्या, मग परत व्यवस्थित आल्या त्या. आणि असं ना तुम्ही जरी पोळपाटावर घातले ना तर ते हातावर घेताना तुकडा माझ्या झाल्या चांगल्या, पण वेळ लागायला, हातावर आदर घ्यावा लागायला, त्याला खूप काळजीनं घ्यावं लागायला, मग त्यात वेळ चालला. म्हणून मी काय केलं, काही चकल्या ना न असं पोळपाटावर केल्या आणि नंतर काहीच्या आपल्या डिश असतात ना पोहे खायच्या आपले प्लेटा, तर त्याच्यावर उलट्या साईडनं केल्या आणि मग ती मला ती सोपं पडलं. नंतर असं तेल डायरेक्ट ते लगेच तशीच डिश उचलायची की तेलात कढईत टाकायची, मला ते छान वाटलं तसं, म्हणजे उरकल्या पटापटा झाल्या माझ्या चकल्या एक तासाभरात तर तशा. आणि सुरुवातीला मी ना त्यात तेल लावून घेतलं शेवग्याला, ते गोळा असं सिलेंडरच्या आकारासारखा केला आणि तो टाकला आपल्या स ह्याच्यात शेवग्यात. आणि अशी चकली करून घ्यायची. अशी चकली जर चकली करताना अशी तुटायला लागली तर समजायचं पीठ घट्ट आहे, मग थोडासा कोमट पाण्याचा हात घ्यायचा आणि मऊ करायचं आणखीन पीठ आपलं. तर पीठ परफेक्ट झाले, तुकडा पडला नाही ना काही नाही. मी अशाच प्रकारे आता करून घेतल्या चकल्या. पण या चकली ना पोळपाटावरनं घेताना खूप असं ही घ्यावी लागली काढून मला. पहिली आली व्यवस्थित, पण नंतरची दुसरी ती घेताना ना तुकडा पडायला लागला, म्हणून परत मी एक एकच करून तळली. आणि नंतर आयडिया लक्षात आली की म्हणलं चला आपण डिशवरच करून तळूया. तर एक पाच सात केल्यानंतर दाखवल्यानंतर तुम्हाला डिशवरल्या पण. तर इथल्या ना क्लिप माझी मिस झाली ती टाकतानाची, शूटच झाली नाही ती चकली तेलात सोडतानाची.
तर तेल ना एकदम कडकडीत फुल गॅसवरच आपले चकली तळायची, बारीक गॅस अजिबात करायचा नाही, तर चकलीत तेल राहतं. फुल गॅसवरच चकली कधी पण तळायची आणि ते कडकडीत तेल गरम करायचं आणि वरची खालची बाजू चांगली सेट झाल्याशिवाय त्याला धक्का लावायचा नाही आणि नंतरच पलटी करायची. एक तीन चार तीन चार मिनिट लागतं चकली आपली, वरून तीन चार मिनटं, खालून तीन चार मिनटं आपली ही होण्यासाठी, तळण्यासाठी एक तीन तीन मिनटंच. तर मी तशा चकल्या तेवढ्या करून घेतल्या, पण मला खूप वेळ लागायला, ती आदर काढून घ्यावी लागायला लागली पोळपाटावरली. म्हणून मी काय केलं नंतर अशा दोन डिश घेतल्या आणि दोन डिशवर अशा चकल्या करून एका टायमिंगला दोन दोनच चकल्या तळल्यानंतर, आणि अशीच डिश आहे ना, आता तुम्हाला आधीच एकच दाखवते सुरुवातीला, अशीच तेलात टाकायची, जास्त वरून टाकायची नाही, नाही तर तेला अंगावर तेल येईल, जवळ नेऊन तेलापाशी टाकायची म्हणजे तेल उडत नाही सगळीकडे. तुम्ही पाहू शकता किती छान तळली ती आणि अशाच कुरकुरीत काटे पण किती छान आले, तुम्ही पाहू शकता. आपल्या सर्व चकल्या तळून झाल्या, एक तास लागला आपल्याला सर्व चकल्या करायला एवढ्या. तर तेवढ्या चार वाटी तांदळाच्या पिठाच्या एवढ्या चकल्या झाल्या, तुम्ही पाहू शकता किती कुरकुरीत झाल्यात ते. मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. आवडली असेल माझी चकली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.